दिव्यांचा उत्सव असलेल्या दिवाळीच्या सणाला सुरुवात झाली आहे. मात्र दिवाळीचा उत्साह संपूर्ण राज्यभरच पाहायला मिळतोय. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोड भागात देखील अगदी सकाळपासूनच नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केली आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदा बाजारपेठेतील गर्दी ही मात्र कमी झाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर वळूयात Amravati कडे. दिवाळीचा सण आणि गोडधोड पदार्थ यांचं एक वेगळं आणि विशेष नातं आहे. मात्र यंदा Amravati मध्ये एका मिठाईच्या दुकानात अक्षरशः सोनेरी भर घातली आहे. देशभर चर्चेत असलेली सोनेरी भोग मिठाई जी खऱ्या चोवीस कॅरेट सोन्याच्या वर्खनं सजवलेली आहे आणि दिवाळीच्या मुहूर्तावर ग्राहकांना ही मिठाई आकर्षित देखील करते. ही मिठाई म्हणजे केवळ खाण्याचा पदार्थ नाही तर एक कलाकृती आहे. या मिठाईची किंमत ऐकून कोणालाही आश्चर्य वाटेल. प्रति किलो तब्बल एकवीस हजार, तरीही खरेदीसाठी ग्राहकांची प्रचंड गर्दी असलेली पाहायला मिळते. या मिठाईला विदेशात सुद्धा चांगलीच मागणी आहे. तर सोनेरी भोग मिठाई ही प्रति किलो एकवीस हजार रुपयांना मिळते आणि लोक ती खरेदीही करतायत.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी चंद्रकांत पोपट, रघुवीर स्वीट अँड नमकीन तर्फे बोलतो आहे. यावर्षी आम्ही गोल्डन फ्लावर म्हणून एक मिठाई बनवलेली आहे. त्याची वैशिष्ट्य अशी आहे की ते मांबरा बदाम, किशोरी पिस्ता, शुद्ध केशर आणि चोवीस कॅरेट गोल्ड युक्त वर्क वर्कयुक्त ही मिठाई एकवीस हजार रुपये प्रति किलो यांचा रेट आहे. मागच्या वर्षी चौदा हजार रुपये किलो ही मिठाई विकली होती आम्ही. गोल्डचे रेट वाढल्यामुळे यावर्षी एकवीस हजार रुपये रेट ठेवण्यात आलेले आहे. ही मिठाईची विक्री एक साधारणपणे बारा तेरा किलो ही मिठाई सीझनमध्ये विकली जाते आणि याची डिमांड मुंबई, पुणा, नागपूर, वर्धा याच्या अतिरिक्त हैदराबाद वगैरे इथूनही याची डिमांड आहे. मागच्या वर्षी अमेरिकामध्ये पण आम्ही मिठाई पाठवली होती.